जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. दहा फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकाहत्तर महादजी शिंदे यांचा एक अधिकारी बाळाराव गोविंद यांनी दिल्लीच्या किल्ल्याचा ताबा घेतला. मराठ्यांचा तोफखाना दिल्लीच्या किल्ल्यावर धडधडू लागला. असद बुरुजाला खिंडार पडले. कासिम अलीचे धाबे दणाणले आणि त्यांनी मराठ्यांच्या पुढे मुकाट्याने शरणागती पत्करून किल्ल्याचा ताबा मराठ्यांकडे दिला. पाच हजार स्वारींनी दिल्ली व्यापून टाकली. मराठ्यांच्या जयघोषाने यमुना तीर दणाणला. दहा फेब्रुवारी इसवी सन सोळाशे ब्याऐंशी सुरतकर इंग्रजांचे दुटप्पी धोरण. इंग्रजांना छत्रपती संभाजी महाराजांना दारुगोळा विकल्याची तक्रार सिद्दी करत होता. ही तक्रार खोटी असल्याचे सुरतकर सांगतात, पण छत्रपती संभाजी महाराजांना मदत करताना ती गुप्तपणे करा असे ते पत्रातून कळवतात. शिवाय औरंगजेबाच्या मोहिमांची व छत्रपती संभाजी महाराजांच्या जवळील अफाट सेनेची कल्पना देतात. दहा फेब्रुवारी सतराशे छप्पन्न. दहा फेब्रुवारी सतराशे छप्पन्न रोजी वॉटसनला अशी खबर लागली की तुळाजी आंग्रे घेरिया किल्ल्याचा ताबा मराठ्यांकडे देण्याची वाटाघाटी करण्यास गेले आहेत. हे समजताच वॉटसनने आंग्र्यांच्या दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत किल्ला स्वाधीन करून शरण यायचा खलिता पाठवून दिला. त्याचे उत्तर न आल्याने दुसऱ्या दिवशी दुपारी चार वाजता आरमाराच्या दोन डिव्हिजन्स घेऊन वॉटसन घेरियाकडे गेला आणि त्याने हल्ला सुरू केला. किल्ल्यावर तोफगोळे डागणे सुरू झाले. असाच एक गोळा आंग्र्यांच्या ताब्यात असणाऱ्या मूळचे इंग्रजी जहाज रिस्टोरेशन ह्याच्यावर पडला आणि आंग्र्यांचे सर्व आरमार जळून खाक झाले. दहा फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकसष्ट पानिपतच्या युद्धानंतर उत्तरेत मराठा साम्राज्य कोसळले असा आरोप केला होता. पानिपतवर प्रत्यक्षात झालेल्या युद्धानंतर विजयी ठरलेल्या अहमदशाह अब्दालीने मराठ्यांचा किती धसका घेतला ते पहा. तह करण्यास अहमदशाह अब्दाली आतुर होता. त्यासाठी अब्दालीने अवघ्या महिन्यात म्हणजेच नानासाहेबांस वकिलामार्फत पोशाख पाठवून दिला. सदरचे दिनांक दहा फेब्रुवारी सन सतराशे एकसष्ट रोजीची प्रत छायाचित्रात दिली आहे. आता यातून लक्षात येते की पानिपतावरील पराभवानंतरही मराठ्यांच्या उत्तरेत किती प्रभाव होता. अनेकदा दिल्ली लुटणारा, बादशाह पळवणारा अब्दाली मराठ्यांच्या पहिल्याच तडाख्याने डगमगला हे निश्चित. सरदारक्या आणि जहागिरी वाचवण्याच्या बायका मुली देऊन स्वतःची सुटका करणारे मराठे नाहीत. उलट मराठे म्हणजे मरण समोर स्पष्ट दिसत असतानाही नरवीर दत्ताजींसारखे बचेंगे तो और भी लढेंगे म्हणून काळालाही जिंकणारे आहेत हे चाणाक्ष अब्दालीस चांगले उमजले यात शंकाच नाही. आणि म्हणूनच त्याने तहासाठी तात्काळ हालचाल केली.
दहा फेब्रुवारी इसवी सन सतराशे एकाहत्तर महादजी शिंदे यांचा एक अधिकारी बाळाराव गोविंद यांनी दिल्लीच्या किल्ल्याचा ताबा घेतला. मराठ्यांचा तोफखाना दिल्लीच्या किल्ल्यावर धडधडू लागला. असद बुरुजाला खिंडार पडले. कासिम अलीचे धाबे दणाणले आणि त्यांनी मराठ्यांच्या पुढे मुकाट्याने शरणागती पत्करून किल्ल्याचा ताबा मराठ्यांकडे दिला. पाच हजार स्वारींनी दिल्ली व्यापून टाकली. मराठ्यांच्या जयघोषाने यमुना तीर दणाणला.